रक्ताची पाट वाहतील मात्र शक्तिपीठ होऊ देणार नाही, अशा प्रकारचा निर्वाणीचा इशारा राजू शेट्टी, कुणाल पाटील, सतेज पाटील यासह राज्यभरातील अनेक आंदोलकांनी या ठिकाणी केलेला आहे. शक्तिपीठ महामार्ग हा राज्य सरकारचा सध्याचा एक ड्रीम प्रोजेक्ट या ठिकाणी आहे. तो बारा जिल्ह्यामधून जातो. मात्र या प्रकल्पासाठी शेतकऱ्याची लाखो हेक्टर सुपीक जमीन संपादित केली जाणार आहे. शेतकरी अनेक शेतकऱ्याला कमी जमिनी आहे, ते भूमिहीन होणार आहेत आणि अशा यामुळं या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना वाचवणार, आम्ही शेती वाचवणार आणि गरज नसताना, कारण त्याला एक पॅरलल रोड आहे, तो दोन ते तीस किलोमीटर अंतरावर रोड आहे, तो सहा पदरीचा आठ पदरी करा, परंतु हा प्रकल्प शेतकरी हिताचा नाही. यामुळं महापूर येऊ शकतो, यामुळं अनेक प्रकारचा फटका बसू शकतो, अशा प्रकारचं मत या ठिकाणी काल राज्यभर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलकांनी या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. काल कृषी दिन होता आणि कृषी दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी अशा प्रकारचा या शक्ती महा शक्तिपीठ महामार्गाला या ठिकाणी विरोध करण्यात आलेला आहे. शक्तिपीठ महामार्गाची मागणी कुणी केली का? कुणीही केलेली नाही असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि तरीही जबरदस्तीने शासन तो का लादत आहे असा प्रश्न या ठिकाणी राजू शेट्टी व इतरांनी या ठिकाणी विचारलेला आहे. रक्ताचे पाट वाहिले तरी चालतील, मात्र हा महामार्ग आम्ही कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. तर या महामार्गासाठी बारा जिल्ह्यातील शेतकऱ्याची लाखो हेक्टर सुपीक जमीन यामध्ये जाणार आहे. मागील आठवड्यात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महामार्गासाठी लागणाऱ्या भूसंपादनासाठी वीस हजार कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत आणि एक जुलैच्या काल या कृषी दिनी या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, या बारा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे आंदोलनं करण्यात आले. शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध असलेल्या शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी महामार्ग विरोधी कृती समितीनं अशा प्रकारचं काल सकाळी अकरा वाजता वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. शिरोली येथील पंचगंगा पुलावर या ठिकाणी राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग दोन्ही बाजूंनी वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला असताना देखील शेतकऱ्यांनी या महामार्गावर ठिय्या मांडला आणि शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी काही आक्रमक शेतकऱ्यांनी तर पंचगंगा नदीमध्ये उडी मारण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळीच सावध भूमिका घेतल्यानं त्या ठिकाणी पुढील अनर्थ टळला. अनेक <clears throat> शेतकऱ्यांना कमी शेती आहे, काही भूमिहीन आहे होणार आहेत आणि त्यामुळं हा शेतकऱ्याला देशोधडीला लावणारा आणि हा शेतकरी विरोधी असणारा प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही अशा प्रकारचा ठाम विश्वास आंदोलकांनी व्यक्त केलेला आहे. तर खासदार विशाल पाटील यांनी सुद्धा आम्ही विकासाच्या विरोधात नाही, मात्र महामार्गावर अनेक ठिकाणी अवाढव्य पूल होत आहेत, त्यामुळं याचा अभ्यास करण्याची गरज आहे.
किती भराव टाकला जाणार आहे, त्यामुळं महा महापूर काळात किती पाणी येईल, त्याचा शहराला आणि गावांना किती फटका बसणार आहे याचा विचार करण्याची गरज आहे, असंही या ठिकाणी सांगितलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सांगलीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी म्हटलं की वर्धा गोवा अर्थात शक्ती महामा शक्तिपीठ महामार्गाची कोणाचीही मागणी नाही आणि ना शेतकरी माग म्हणतोय ना भाविक म्हणतोय ना मग कोणी मागणी करतंय. मग असं असं असताना देखील ही कुणाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी या या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलं जातं, त्यांच्या जमिनी घेतल्या जात आहेत. तर बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यातील धायगुडा पिंपळा येथे सुद्धा अशाच प्रकारचा रस्ता रोको या ठिकाणी करण्यात आला. राज्यात शेतकऱ्यांना खोटी प्रलोभने दाखवून व पोलीस बळाची भीती दाखवत सीमांकन करण्याचा शासन व प्रशासन प्रयत्न करत असून आता या गोष्टीला बळी पडू नये असं देखील या ठिकाणी आंदोलकांनी म्हटलं. तर सतेज पाटील यांनी सांगितलं की राज्याला कर्जाच्या खाईत लोटणारा हा महामार्ग शेतकऱ्याच्या माथी मारू नका असंही म्हटलेलं आहे. निवडणूक काळात सरकारनं आश्वासन दिलं होतं की आम्ही shaktipeeth mahamarg करणार नाही आणि मग आता निवडणुका संपल्या, सत्ता आली आणि पुन्हा हा नव्यानं घाट कशासाठी असं या ठिकाणी विचारला जात आहे. तर अनेक समस्या या निर्माण होणार आहेत. समृद्धी महामार्गामुळे वर सुद्धा अशाच प्रकारचं या ठिकाणी पुराचं पाणी असेल किंवा इतर गोष्टी असतील तर त्या ठिकाणी गंभीर प्रश्न हा पुराचा निर्माण झाला होता आणि असाच प्रश्न या ठिकाणी उद्भवू शकतो. अगदी शेतकऱ्याच्या मधोमध रस्ता गेला तर दोन्ही बाजूला शेती गेली, एका बाजूला शेती त्याला कवडी मोल दरानं विकावी लागते, कारण ती शेती करायला जायला त्याला दहा किलोमीटर लांबून जावं लागतं. त्यामुळं हा महामार्ग होऊ नये अशा प्रकारची एक प्रामाणिक भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे आणि तीव्र विरोध होत आहे. अनेक ठिकाणी मोजणीला विरोध या ठिकाणी शेतकरी करत आहेत, तर काही ठिकाणी बळाचा वापर करून प्रशासन त्या ठिकाणी मोजणीचा भाग उरकून घे घेत आहे किंवा ती मोजणी करण्याचा प्रयत्न करत आहे. राज्याला जवळपास शहाऐंशी हजार कोटीला खर्चात टाकणारा हा प्रकल्प आहे आणि गरज त्याची नाही असं या आंदोलकाचं म्हणणं आहे. पॅरालल मार्ग आहे तर त्यालाच मोठा करा असं त्यांचं म्हणणं आहे. आता येन आता अधिवेशन सुरू आहे, येणाऱ्या काळात शासन काय भूमिका घेते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.